हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण भाकरीचे तुकडे बनवणार आहोत. त्यासाठी आपण दोन भाकरी घेतलेल्या आहेत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य कोथिंबीर, शेंगदाणे, कांदा दोन कट करून घेतलेले, चार हिरव्या मिरच्या कट करून घेतलेला, कढीपत्ता, अर्ध लिंबू, हळद, जिरं एक चमचा, मीठ एक चमचा, मोहरी, साखर. आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आपण ज्या भाकरी घेतलेल्या आहेत त्या हाताच्या साहाय्याने चुरून घेणार आहोत. त्याचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे भाकरीचे तुकडे टाकून घेणार आहोत आणि झाकण लावून आपण हे बारीक करून घेणार आहोत. थोडंसं जाडसर बारीक करणार आहोत. कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. तेल तापल्यानंतर एक चमचा जिरं, कढीपत्ता, शेंगदाणे, हे सर्व फ्राय करून घ्यायचं. हे सर्व तेलात फ्राय करून घ्यायचं. हे सर्व तेलात फ्राय करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेणार आहोत. हिरवी मिरची परतून घ्यायची. त्याच्यामध्ये आपण दोन कट करून घेतलेले कांदे कांदे टाकून घेणार आहोत. त्या कांद्यामध्ये हळद टाकून घेणार आहोत. आपल्या परत झाले आपण त्याच्यामध्ये हे मीठ घेतलेलं आहे, ते मीठ टाकून घेणार आहोत. थोडंसं हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण ही साखर घेतलेली आहे ते टाकून घेणार आहोत. आपण जे अर्ध लिंबू घेतलं होतं त्याच्यामध्ये ते पिळून घेणार आहोत.
पण जे मिक्सरवरती बारीक केलेले तुकडे आहेत ते टाकून घेऊया. सर्व एकसारखं हलवून घेऊया. आपलं हे एकसारखं हलवून झालं की आपण याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आपण जे तुकडं केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत ते मऊ होण्यासाठी. आता आपण एक आपण हे तुकडे सर्व एकसारखं करून घेणार आहोत. आपण हे दहा जसं वाफवून घेतलेलं आहेत. आता आपले तुकडे तयार झालेले आहेत. आता आपले ज्वारीच्या भाकरीचे तुकडे तयार झालेले आहेत.